चंद्रपूर जिल्ह्यात शिवसेना नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती माननीय ना. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचा वाढदिवस विविध सामाजिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चंद्रपूर शिवसेना शिवसेना चंद्रपूर तालुका प्रमुख संतोष पारखी आणि शिवसेना महिला आघाडी चंद्रपूर जिल्हाप्रमुख मिनलताई आत्राम यांच्या नेतृत्वाखाली हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शैक्षणिक साहित्य वाटप. ऊर्जानगर कोंडी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. वृद्धाश्रमातील वृद्धांना फळवाटप. देवाळा येथील डेबूसावली वृद्धाश्रमातील वृद्धांना फळे वाटण्यात आली. या दोन्ही कार्यक्रमांमध्ये विद्यार्थी आणि वृद्धांनी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करून आशीर्वाद दिले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर यावेळी बल्लारपूर विधानसभा महिला संघटिका कृष्णाताई सुरमवार, शिवसेना उपतालुका प्रमुख विक्की महाजन, भद्रावती युवासेना उपशहर प्रमुख विवेक दुर्गे, शिवसैनिक योगेश मुरेकर, भद्रावतीचे माजी नगरसेवक नाना दुर्गे आदी शिवसैनिक उपस्थित होते.